तुम्ही करता मला पण.
उही त्यो उसमा त पुलिस र आर्मीले त केही गरेको छैन भने उसमा के अरे भोजीपातीमा भोजीपातीको के पुलिस आर्मीले।
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
गाडी इथून निघू शकत नाही.
नाही, निघू पण नका, अजिबात जाऊ नका.
नाही नाही, आम्ही हॉटेलमध्ये सुरक्षित आहेत, पण कर्फ्यू जोपर्यंत हटत नाही तोपर्यंत आम्हाला इथून काही निघता येणार नाही.
मी मुख्यमंत्र्यांच्या
आणि इथं कसं आहे, हा हा
बरोबर काल बोलणं झालंय
हा,
आणि त्यांच्याकडे तुमची नावं पाठवतो मी.
बरं बरं. आणि फक्त जर
मुख्यमंत्री स्वतः लक्ष देतील.
बरं बरं, फक्त काय आहे, प्रॉब्लेम काय होऊ शकतो, जर ही कर्फ्यू 4-5 दिवस लांबली तर मग आर्मीकडे एक रिक्वेस्ट करून बाबा आमची ही गाडी आहे, हिला तुम्ही परवानगी द्या जायला, असं म्हणून आम्ही
हो, ते होईल. तुम्ही एक दोन दिवस जा, अजून 2 दिवस शांत राहा, कारण तुमच्याच भागात जास्त गडबड आहे ती.
हा हा, चालेल चालेल.
मंदिराच्या परिसरामध्ये जास्त त्रास आहे, धोका आहे.
हा,
आणि काही वाटलं अर्जंट तर तुम्ही मला फोन करा.
आणि आम्ही एम्बसीशी सुद्धा संपर्क केला. आपला भारतीय दूतावास आहे ना इथे, ते जवळच आम्ही राहतोय काठमांडूला.
हो हो हो,
जिची घटना घडते त्याच्या अगदी जवळ आहेत आम्ही.
काठमांडूला. हा हा,
पशुपतीनाथांच्या त्या मंदिराच्या अगदी जवळ आहे ते.
बरोबर.
आणि आमचं हॉटेल सुद्धा ती जवळ आहे एकदम. आम्ही सगळ्या गोष्टी ह्या जवळून बघितल्यात. तसं आम्हाला काही धास्ती नाही किंवा आम्हाला काही इजा नाही त्याची, पण इथला मुक्काम आमचा वाढतोय. ऑलरेडी आमचं 2 दिवसाचा मुक्काम वाढला, हॉटेलमध्ये आहोत, त्याच्यामुळे काही काळजी नाही.
आता बाहेर पडू नका, तिथंच थांबा.
कर्फ्यू वाढला.
पण आवाज कमी जातो.
हा, ठीक आहे. कर्फ्यू वाढला तर फक्त आर्मीशी बोलून थोडस तुमच्या मार्फत जर झालं तर आपली गाडी लवकर रिलीज.
करतो करतो मी ते
Okay okay okay, धन्यवाद साहेब.
करतो मी.
Okay okay.
नमस्कार. आम्ही 5 तारखेला पशुपतीनाथ काठमांडू आणि nepal दौरा आयोजित करून आम्ही सहलीला निघालो. आमचा पशुपतीनाथ दौरा अतिशय चांगला झालेला आहे, पण इथे काठमांडूला काल पोहोचल्यानंतर सकाळी आमचं अतिशय चांगल्या प्रकारे दर्शन झालं. दर्शन झाल्यानंतर लगेचच 12 वाजता त्या ठिकाणी इथल्या स्थानिक आंदोलकांनी खूप मोठा आंदोलन सुरू केलं आणि त्या आंदोलनामध्ये फार मोठी जीवितहानी, मनुष्यहानी अशा प्रकारचं फार मोठं गंभीर वातावरण निर्माण केलं. आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळेजणं तुम्हाला दिसतात तेवढी सगळीजणं जवळजवळ 25 कुटुंब, 47 व्यक्ती, 25 कुटुंब आणि 47 व्यक्ती या ठिकाणी आम्ही एका ग्रुपमध्ये आलेलो आहोत. काठमांडूला आल्यानंतर आमची एक प्रकारे प्रवासामध्ये मोठा अडथळा तयार झालेला आहे. आता या ठिकाणी कर्फ्यू लागलेला आहे आणि त्याच्यामुळं आम्ही कुठे जाऊ शकत नाही, प्रवास करू शकत नाही, राहिलेली प्रेक्षणीय स्थळे ती पाहू शकत नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला इथं आता घरी जाण्याची आवश्यकता आहे. आमचं बुकिंग आहे 12 तारखेचं, परंतु आता या ठिकाणी आम्हाला इथून गोरखपूरला पोहोचण्यासाठी आमची जरी बस असली तरी त्या बसमध्ये आम्हाला इथून हलता येत नाही, अशा प्रकारची गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि या संबंधामध्ये आम्ही आमच्या आमदार साहेबांशी सुद्धा बोललो, त्यांनी सुद्धा आश्वासन दिलेलं आहे, परंतु इथली परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत चाललेली आहे. इथले विमानतळसुद्धा बंद आहेत, इथले सगळ्या बसेस बंद आहेत, सगळा व्यवहार ठप्प झालेला आहे आणि अतिशय कठीण परिस्थितीतून nepal, स्पेशली काठमांडू हे शहर अतिशय गंभीर परिस्थितीतून जात आहे आणि याचे परिणाम आपल्याला सगळ्यांना आम्हाला भोगावे लागत आहे. यासाठी काही यंत्रणा जर शासनाने आम्हाला दिली तर आमचे त्या यंत्रणांचा आम्ही स्वीकार करू आणि आमच्या घरी पोहोचण्यापर्यंत आम्हाला मदत होईल असं मला वाटतं. तेव्हा शासनाने, महाराष्ट्र शासनाने, भारतीय गव्हर्नमेंटने यासाठी काही प्रयत्न करावेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.